नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रमा रूममध्ये येतात आणि कावेरीला फोन लावून विचारतात. अक्षय म्हणतो की आई तुम्ही बऱ्या आहात का आणि पंकज काकांना पोलीस घेऊन गेले वाटते. तेव्हा कावेरी रडतच हो बोलते. तर रमा म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नकोस आणि रडू नको. तेव्हा कावेरी म्हणते की मग काय करू, कारण रडल्याशिवाय काही पर्याय नाहीच माझ्याकडे दुसरा. पंकज काकांचे काही धंदे चालतात, दारूसाठी ते कुस कुठल्याही माणसांना मदत करत असतात, कुठल्या माणसाशी संबंध ठेवतात, घरचा माणूस आहे त्यामुळे वाईट वाटतेच. तेव्हा अक्षय कावेरीला म्हणतो की आई तुम्ही मावशींची काळजी घ्या, मी पर्सनली या केसमध्ये लक्ष घालतो. तेव्हा कावेरी विचारते की मला एक गोष्ट सांगा की पंकज काकांना पोलिसांनी का पकडले हे तुम्हाला समजले का? तेव्हा अक्षय सांगायला लागतो तर लगेच रमा म्हणते की नाही, अजून काही समजले नाही आणि मला समजल्यानंतर मी तुला लगेच सांगेल. आणि कावेरी फोन ठेवते. तर अक्षय रमाला म्हणतो की ऐकलेस ना, आईसुद्धा काय म्हटल्या की पंकज काका दारूसाठी काही पण काम करू शकतो आणि त्या पंकज काकाबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही की त्याचे कोण मित्र आहे, तो कुठला काम करतो, कुणाबरोबर संबंध ठेवतो. तेव्हा रमा म्हणते की पण हे सर्व पंकज काकांनी नाही केले. अक्षय म्हणतो की त्यांनी काही केले नाही हे रमा तू सिद्ध करू शकशील का? रमा म्हणते की हो, मला दोन दिवसाची मुदत द्या, मी हे तुम्हाला सर्व सिद्ध करून दाखवते. त्यानंतर इकडे शशिकांत आपल्या रूममध्ये दारू पीत मोबाईलमध्ये बघत असतो. तेवढ्यात तेथे रेवा येते आणि बाबा हे सर्व काय झाले, अक्षय तर मला बेबी मूनसाठी घेऊन जाणार होता आणि आता हे सर्व काय झाले, तो मला घेऊन नाही जाणार. तेव्हा शशिकांत हसतो आणि बेबी मून मला तर फक्त हनीमून माहिती आहे. तेव्हा रेवा म्हणते की जसा हनीमून असतो तसाच बेबी मून असतो. प्रेग्नन्सीच्या काळामध्ये नवरा बायको फिरायला जातात त्याला बेबी मून म्हणतात आणि अक्षयचं माझं लग्न नाही झाले परंतु मी आता त्याच्या बाळाची आई होणार म्हणून तुम्हाला फिरण्यासाठी घेऊन जाणार होता असे रेवा सांगते. तर शशिकांत म्हणतो अगं तू या घरची सून आहेस आणि आता हे सर्व घडले ना त्यामुळे अक्षय बरोबर रमाच्या लांब जाईल. एका बाणामध्ये मी दोन पक्षी मारले. रेवा विचारते की म्हणजे काय केले तुम्ही? शशिकांत म्हणतो की रेवा तू फक्त आता याचा विचार करू नकोस, फक्त मज्जा कर, तू माझी सून आहे, बायकांनी यामध्ये जास्त डोकं चालवायचे नसते. माझ्या मुलाला खुश ठेवण्याचा प्रयत्न कर. माझा मुलगा जसा रमाला सोडून तुझ्याकडे आला नाहीतर तो तुला सोडून दुसरीकडे कुठेतरी जाईल, त्यामुळे तू प्रेग्नन्सीच्या काळामध्ये तुझी फिगरसुद्धा व्यवस्थित ठेव. तेव्हा रेवा तर धक्क्याने काय असे विचारते आणि शशिकांतला म्हणते की नाही बाबा मी असे काही होऊन देणार नाही. तर शशिकांत म्हणतो की फिगर सांभाळ.
आणि त्यावेळी रेवा ही मनात विचार करत असते की काही झाले तरी मी प्रेग्नेंट नाही हे यांनासुद्धा कळायला नको, नाहीतर माझी काही खेर नाही. त्यानंतर इकडे रमा ही रमाकांत काकाच्या रूममध्ये येते. रमाकांत काका म्हणत असतात की मी सिद्ध करू शकतो की पंकज निर्दोष आहे आणि आता काही झाले तरी मी जातोच. तेव्हा रमा म्हणते की नाही, ते तुम्हाला सुद्धा जेलमध्ये टाकायला मागे पुढे बघणार नाही. त्या अगोदर तेथे नेमकं काय घडले आणि तुम्ही तेथे काय बघितले ते मला सांगा. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की आम्ही तिकडे गेलो शशिकांत दादाचा पाठलाग करत आणि तेथे जे बघितले म्हणजे त्या बिझनेसमध्ये रेवाची आईसुद्धा ही शशिकांत दादाला सामील आहे. आणि त्यावेळी शशिकांत दादा मालवीला म्हणत होता की आपला आता आपण रेवाला एकदा बाळ झाले ना तर आपण नातेवाईकसुद्धा होणार आणि आपला हा ब्लॅक मनीचा जो धंदा आहे तो आणखीनच वाढेल, म्हणून ते एकमेकांना मदत करतात असे सर्व तो रमाला सांगतो. तेव्हा ते ऐकून रमा म्हणते की काका काय सांगता, रेवाची आई आणि शशिकांत हे दोघे मिळून काय कुठला तरी वाईट धंदा करतात. तर रमाकांत काका हो बोलतात आणि काहीतरी हे खूप मोठं रॅकेट आहे, बेकायदेशीर ते काहीतरी करतात. ते अशा एका जगामध्ये वावरतात की त्यात खूप काही पैसा आहे आणि ते जग आपल्याला नाही कळणार. नक्की ते कुठला व्यवसाय करतात त्याबद्दल काही सांगता येत नाही, कारण आपण खूप साधी माणसं आहोत रमा, हे छक्के पंजाचा ते खेळ आपल्याला नाही समजत. तर रमा म्हणते की अरे बापरे. तर रमाकांत काका म्हणतात की अगं रेवाच्या आईचा आणि शशिकांत दादाचा रेवा आणि अक्षयला एकत्र आणण्याचा जो काही प्लॅन आहे त्यामुळे त्यांना असे करून त्या व्यवसायात त्यांची खूप एकमेकांना मदत होईल, कारण नातेवाईक एकदा जमले की हा व्यवसाय ते एकत्र आणखीनच जोमाने करू शकतात, हा त्यांचा त्यामागील डाव आहे. तेव्हा रमा ते ऐकून खूप अशी धक्कच होते आणि हे काहीतरी विचित्र आहे, आपण जसे जगाला समजतो तसं जग दिसत नाही. तेव्हा काका म्हणतात की हो, जेव्हा मी रेवाच्या आईला यात बघितले तर मला धक्काच बसला होता. तर रमा म्हणते की परत आता आपण कसे शोधायचे की ते नेमकं काय करतात. काका म्हणतात की मला नाही, पण पंकजला हे सर्व समजले होते आणि म्हणूनच पंकजला दादांनी जेलमध्ये टाकले, परंतु आता मला पंकजला सोडवायला जावेच लागणार. जे काही घडलेले आहे ते मी सर्व पोलिसांना सांगणार आणि पंकजची यातून सुटका करणार. आणि काका जायला निघतात तर रमा म्हणता म्हणते की नाही काका, आत्ता यावेळी तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही जर तिकडे गेलात तर शशिकांत मुकदमला कळेल की तुम्ही सुद्धा यामध्ये सामील होतात आणि ते तुम्हाला काही करण्यासाठी सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत. तेव्हा काका म्हणतात की कळलं तर कळून दे, मला काही त्याचा फरक पडत नाही, पण पंकज हा सुटायला हवा. तेव्हा काका जायलाच निघतात. शशिकांत समोरून येतो आणि आज दोन दोन रमा एकत्र काय भानगड आहे असे विचारतो.
आणि कुठे चालला असे शशिकांत विचारतो तर रमा म्हणते की त्यांना ताप आलेला आहे, परंतु खाली झाडाची फांदी पडली ना, ती बघण्यासाठी ते चाललेत. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय रे, कसा आहेस रे तू, साधं झाडाची फांदी जरी पडली तर तुला ताप येतो, मी तर इकडे माणसाशी डील करतो. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही माणसाशी डील नाही करत, तुम्ही त्यांचा फायदा करून घेतात. शशिकांत म्हणतो की मग तू काय करशील? रमा म्हणते की मी एक ना एक दिवस तुमचं हे सत्य सर्वांसमोर आणीनच. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं तू हे एक ना एक दिवस सर्वांसमोर आणण्याअगोदर घरात तर राहायला हवी. एक ना एक दिवस त्या रेवाला बाळ होईल आणि एक ना एक दिवस तुला या घरामधून बाहेर जावेच लागणार आणि तो दिवस मला बघायचा, तोपर्यंत तुम्ही झाडे लावा. आणि रमाकांतच्या पाठीवर हात थोपटून तो शशिकांत तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे रात्री पार्वती आजी अभिला सांगत असते की मला असे वाटते की ज्या दिवसापासून ती रमा आपल्या घरामध्ये आली त्या दिवसापासून आपल्याला क्लास नाही राहिला. तर अभि म्हणतो की आजी, पण मला अक्षयची सुद्धा परिस्थिती समजते, रमाबरोबर त्याचं लग्न झालेले आहे आता आणि त्यात तो ती चूक करून बसलाय, कारण रमा आणि रेवा यांना दोघी एकाच घरामध्ये आणि एका बाजूला ती त्याच्या बाळाची होणारी आई ती रेवा आणि दुसऱ्या बाजूला लग्नाच्या बंधनात अडकलेला तो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मी त्याला सांगितले की तू आता रेवाबरोबरच पुढे सुखी संसार कर, तू दोन दगडावर पाय ठेवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय दरवाजातून हे सर्व ऐकत असतो. तेव्हा अभि म्हणत असतो की आजी अगं तो असा कसा करू शकेल, कारण त्याचं रमावर खरंच प्रेम आहे. तर पार्वती आजी म्हणत असते रेवाला जर दिवस गेले नसते तर ह्या प्रेमाला अर्थ होता, परंतु आता त्या प्रेमाला काय अर्थ? आणि विचार केला तर या जगामध्ये प्रेमाला काही अर्थ नाहीच आणि त्या रमाबरोबर लग्न करून तो खरंच फसला आणि त्याच्याबरोबर आपण सुद्धा अशा वाईट माणसाशी संगत नको रे. तर अक्षयला पार्वती आजीचा खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे रमा ही काकांना म्हणत असते की मला असे वाटायचे की पंकज काका हे दारू पितात आणि गरिबीमुळे ते हे वाईट माणसाशी संबंध ठेवून हा व्यवसाय करत असतात, परंतु शशिकांत मुकादमला तर काही गरज नाही, कारण तो इतका श्रीमंत माणूस आहे तरीसुद्धा असले वाईट धंदे करतो. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की तो तर आहेच, पण रेवासुद्धा यामधील कठपुतली आहे असे मला वाटायला लागले. तर रमाला रेवा जेव्हा तिच्या आईबरोबर फोनवर बोलत होती की ती डॉक्टर सांगणार नाही का मी प्रेग्नेंट आहे ते, आणि ते रेवाचे बोलणे रमाला आठवते आणि रमा म्हणते की हो, यामुळेच रेवाची आई तिचं सर्व काही ऐकते आणि तिच्या मनासारखे करत असते. तर रमाकांत काका म्हणतात यामध्ये तिचा काहीतरी स्वार्थ आहे. तर रमा म्हणते की हो, म्हणूनच ती र रेवा प्रेग्नेंट नसताना डॉक्टरांना पैसे देऊन खोटं सर्टिफिकेट घेते. तर काका विचारतात की म्हणजे रेवा प्रेग्नेंट नाही? तर रमा म्हणते की नाही, हे सर्व आपल्याला खोटं खरं वाटण्यासाठी ती पैसे देऊन सर्व काही ही सर्टिफिकेटसुद्धा विकत घेते. तर काकांना ते ऐकून धक्काच बसतो आणि हे रेवाला तिच्या आईशी बोलताना मी सर्व काही ऐकले. तर असे रमा सांगते. तर काका म्हणतात की म्हणजे अक्षयची यामध्ये काही चूक नाही. तर रमा म्हणते की नाही. तेव्हा काका विचारतात की मग रमा यामध्ये अक्षयची काही चूक नाही, मग तू त्याच्याबरोबर का भांडते, का रागवते? रमा सांगायला लागते पण परत थांबते आणि आत्ता यावेळी हे यांना सांगायला नको म्हणून रमा पुन्हा खोटं सांगते की कारण ते तिलाच महत्त्व देतात, सतत तिच्या मागे मागे असतात, मग एक बायको म्हणून मला या सर्व गोष्टीचं वाईट वाटणार ना. तेव्हा काका म्हणतात की आता हे सर्व गुंतागुंतीचं झालं, मग हे सॉल्व कसे करायचे? तेव्हा रमासुद्धा म्हणते की मलासुद्धा आता तोच विचार येतो की हे सर्व कसे सिद्ध करायचे. त्यानंतर अक्षय रूममध्ये येऊन विचारच करत असतो. तेवढ्यात रेवा येते आणि अक्षयला म्हणते की आपण लॉंग ड्रायव्हिंगला जायचे का, मला म्हणजे बाळाला खूप इच्छा झाली. तेव्हा अक्षय खूप चिडतो आणि तू बिंडोक आहे का गं, माझ्या बिझनेसबद्दल तिकडे काय झालं आणि तुला लॉंग ड्रायव्हिंगला जाऊशी वाटते का? तेवढ्यात रमा येते तर रेवाही रडायला लागते आणि रमा विचारते की काय झाले. तर अक्षय म्हणतो की या मॅडमला लॉंग ड्रायव्हिंगला जायचे. तेव्हा रेवा रडतच म्हणते की मला सर्व समजले की आजपर्यंत तू माझ्याशी जे काही वागतो ना ते सर्व एक नाटक होते. आणि रमाला म्हणते की हे सर्व तुझ्यामुळे होते, आजपर्यंत तू माझ्या छोट्या छोट्या सर्व गोष्टी हिसकावून घेत आली. आणि अक्षयला म्हणते की नाही जायचे मला कुठे लॉंग ड्रायव्हिंगला, कारण हे प्रेम तू खोटं करतोस. आणि रागाने रेवा तेथून निघून जाते. तर रमा म्हणते की काय केले हो हे सर्व. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा ऑलरेडी माझं डोकं इतकं फिरलंय, घरामध्ये काय घडलंय, तिकडे पंकज काका जेलमध्ये आहे, त्या सर्व घटनांचा मी विचार करतो आणि हिला काय लॉंग ड्रायव्हिंगला जायचं सुचतंय. रमा अक्षयला शांत करते आणि ती काय म्हटली की तुम्ही तिच्याबरोबर हे सर्व नाटक करतात. तेव्हा अक्षय म्हणतो की बरं झालं तिला हे समजले, कारण मला तिच्याबरोबर नाहीच जायचे. तेव्हा रमा म्हणते की हे आता जे काही चालले ते प्लीज येथेच थांबवा, कारण हा खेळ कुठपर्यंत खेळायचा, उद्या ती खोटं बाळ आणेल आणि हे बाळ तुमचं आहे असे दाखवेल, तेव्हा मी काय करू. अक्षय म्हणतो की रमा माझ्या मनावरचा ताबा सुटतो. तेव्हा रमा म्हणते की आपण हे सर्व सुरू केले त्यामुळे आपल्यालाच हे संपवायला हवं, त्यामुळे तुम्ही शांत राहून हे सर्व करायचे. तिच्या तोंडून आपल्याला सत्य वधून घेत घेण्याचं काम फक्त तुम्हीच करू शकता. मला हे सर्व नाही सहन होत, आपल्या दोघांचं आयुष्य मला छान असं सुंदर मस्त हवंय, त्यामुळे ह्या गोष्टी लवकरात लवकर संपवायला हव्यात. हे लपून छपून खेळ मला नाही आयुष्य असं जगायला आवडत. तेव्हा अक्षय म्हणतो की तू सुद्धा दमली असेल आणि मला सुद्धा खूप असं गिल्टी फील झालेलं आहे, कारण हे अप्रामाणिक माणसं मला नाही आवडत आणि तरी रेवा तर खोटीच आहे, त्यामुळे आत्ता विचार करण्यापेक्षा आपण आता झोपूयात असे तो रमाला म्हणतो. अक्षय झोपतो. रमाला मात्र शशिकांतचा तो धंदा आणि मालवी त्याला साथ देते हे सर्व रमाकांत काकांनी सांगितलेले तिला आठवत असते. तो विचार करून रमा करते की किती भयंकर आहे शशिकांत मुकदमांसारखा माणूस एखाद्याचा जीवसुद्धा घ्यायला मागे पुढे बघणार नाही, आपल्या फायद्यासाठी स्वतःच्या मुलाचे आयुष्यसुद्धा वाया घालवायला निघालेत.
मुलाचं लग्न रेवाशी करायला निघालेत आणि ते केवळ स्वतःच्या फायद्यासाठी. तेव्हा रमा अक्षयजवळ येते आणि प्रेमाने डोक्यावरून हात फिरवत म्हणते की तुम्ही तुमच्या वडिलांसारखे नाहीत, अगदी आईसारखे आहात, म्हणून मी तुमच्यावर खूप प्रेम करते, मला तर खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो. आणि झोपेमध्ये अक्षयसुद्धा रमाचा हात आपल्या हातामध्ये धरतो. रमा खूप खुश होऊन अक्षयकडे बघू लागते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय रमाला म्हणत असतो की का मला त्या र रेवाच्या मागे जायला लावते आणि हे नाटक करता करता तुझा नवरा त्या रेवाच्या प्रेमात पडला, त्याचा पाय घसरला तर, त्याचा तोल गेला तर. तर लगेच अक्षय उठतो आणि त्याचा पाय घसरतो. तुला अशी भीती वाटत नाही का असे रमाला विचारत असताना रमा लगेच त्याला धरते आणि खुश होऊन अक्षयला म्हणते की सावरणारा जर भक्कम असेल तर कसा तोल जाईल आणि मला विश्वास आहे माझ्या प्रेमावर, माझ्या नवऱ्यावर. या तीळ आणि गुळाच्या लाडूसारखे आपण एकजीव झालेलो आहोत, एकरूप. त्यामुळे तुमच्यातून मला आणि माझ्यातून तुम्हाला वेगळं करणं सोपं नाही. आणि प्रेमाने तो लाडू ती अक्षयला प्रेमाने भरवते आणि रोमांटिक होऊन ते दोघे एकमेकांकडे बघू लागतात.